नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, नुकतंच अकरावीच्या admission साठी रजिस्ट्रेशनची सुरुवात झालेली आहे आणि हे रजिस्ट्रेशन्स आपल्याला ऑनलाईन करायचे आहेत आणि त्यानंतर जी प्रवेश प्रक्रिया आहे ती होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हे जे रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे, सगळी जी प्रक्रिया आहे ती ऑनलाईन आहे, ते कशा पद्धतीने करायचं आहे त्याचं एक शॉर्ट डेमो या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे, जो की सॅम्पल असणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही हे जे रजिस्ट्रेशन्स आहे ते करू शकता. सव्वीस तारखेपासून ते तीन जूनपर्यंत या ठिकाणी हे रजिस्ट् रजिस्ट्रेशनची जी वेळ आहे किंवा डेट आहे ती दिलेली आहे आणि त्यानंतर पाच जूनला त्याची लिस्ट लागणार आहे प्रोव्हिजनल आणि आठ जूनला फायनल लिस्ट आणि दहा जूनला या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन्स घ्यायचे आहेत. तर पाहूया एक जे सॅम्पल आहे कशा पद्धतीने तुम्ही हे रजिस्ट्रेशन करू शकता, कारण आपण पाहतो की अनेक विद्यार्थ्यांना यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत आणि त्या कशा पद्धतीने तुम्ही सोडवायच्या याबद्दलही थोडीशी आपण माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला गुगलमध्ये अशा पद्धतीने ही जी वेबसाईट आहे ती या ठिकाणी टाकायची आहे, Maha F Y J C admissions dot in नावाची, आणि त्यावरती या ठिकाणी आपल्याला जे आहे ते क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर जो इंटरफेस येईल ते या ठिकाणी अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. आता इथं तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, एक लॉग इन आहे आणि रजिस्ट्रेशन आहे. तर सर्वप्रथम आपल्याला जे रजिस्ट्रेशन आहे ते रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. इथं काही माहिती या ठिकाणी दिलेली आहे बघा, नंबर ऑफ कॉलेजेस आहे, कॅप इंटेक दिलेला आहे, खाली कोटा किती आहे, टोटल इंटेक किती आहे आणि या ठिकाणी इकडे तुम्ही पाहू शकता की जे आपल्याला नंबर ऑफ स्टुडंट्स रजिस्टर सध्या किती झालेले आहेत, तीन लाख सत्तावीस हजार आठशे बेचाळीस विद्यार्थी या ठिकाणी हे आपल्याला रजिस्टर झालेले पाहायला मिळतात. तर प्रथम आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी जे स्टुडंट रजिस्ट्रेशन आहे ते करायचं आहे. रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे जे पुढचा इंटरफेस आहे तो असा आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याच्यामध्ये बघा इथं विदिन महाराष्ट्र स्टेट कुठं आपण या ठिकाणी हे रजिस्ट्रेशन करणार आहोत त्यावरती क्लिक करायचं किंवा आउटसाईड महाराष्ट्र स्टेट. त्यानंतर फ्रेशर्स आपण आत्ताच परीक्षा त्या ठिकाणी दिलेली आहे दोन हजार पंचवीस. त्यानंतर महाराष्ट्र स्टेट सेकंडरी जे बोर्ड आहे कुठलं आहे ते आपल्याला निवडायचं आहे. पुढं C B S C, I B, any other board किंवा अशा पद्धतीचे काही बोर्ड्स दिलेले आहेत. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं तर आपल्याला जो सीट नंबर आहे तो टाकायचा, त्यानंतर आईचं नाव टाकायचं, त्यानंतर इथं व्हेरीफाय म्हणून येईल, एक्झामची या ठिकाणी जे डेट आहे ती टाकायची आहे आपल्याला किंवा मंथ जो आहे तो टाकायचा आहे आणि इथं व्हेरीफाय येईल. व्हेरीफाय झाल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन इंटरफेस त्या ठिकाणी येईल आणि तिथं मग आपल्याला काय करायचं ती माहिती भरायची. त्यानंतरची जी माहिती आहे याच्यामध्ये आपण पाहू शकता की applicants contact detail, email I D, security question आता इथं दिलेले आहेत वेगवेगळे, याच्यापैकी एक आपल्याला निवडायचा आहे आणि त्याचं उत्तर या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर पासवर्ड आणि हा कॅपचा कन्फर्म कन्फर्म पासवर्ड अशा पद्धतीने निवडायचा आहे आणि त्यानंतर जे पुढचा या ठिकाणी इंटरफेस येणार आहे तो अशा प्रकारचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर बघा अ, जे व्हेरिफिकेशन आहे ते या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. Verify your S S C details आपण जे भरलेले आहेत ते इथं येस करेक्ट म्हणायचं आणि पुढं या ठिकाणी जायचं. पुढं गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा एक इंटरफेस येईल आणि इथं जे तुम्ही डिटेल्स भरलेले त्याची प्रिंट आपल्याला या ठिकाणी काढता येईल. आपण ते प्रिंट या ठिकाणी किंवा डाउनलोड जे आहे ते डाउनलोडसुद्धा करता येईल आणि प्रोसीड टू लॉग इन. त्यानंतर पुढं आपल्याला जायचं आहे. मग परत लॉग इन केल्यानंतर इथं अशा पद्धतीचं आपलं जे इंटरफेस आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. आता इथं जे डॅशबोर्ड दिलेलं आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या अ, तुम्हाला ज्या गोष्टी आहेत त्या दिलेल्या आहेत, त्या आपल्याला सगळ्या फिल करायच्या आहेत किंवा भरायच्या आहेत. इथं बघा आपण पाहू शकतो अ, हे जे आहे ॲप्लिकेशन डिटेल्स आहे किंवा पर्सनल डिटेल्स आहेत, हे सगळं या ठिकाणी भरायचं आहे आणि अशा प्रकारचा एक इंटरफेस त्या ठिकाणी येणार आहे. आता हा जो फॉर्म आहे तो दोन भागामध्ये आपल्याला भरायचा आहे, पार्ट एक आणि पार्ट दोन. तर सुरुवातीला आपण पार्ट एक कशा पद्धतीने भरायचा तो पाहणार आहोत. आपण लॉग इन झाल्यानंतर जे ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो इनकम्प्लीट या ठिकाणी दाखवतो आणि भरल्यानंतर मग तो कंप्लीट येतो. कशा पद्धतीनं ते आपण इथं पाहूया. इथं बघा, मग वेगवेगळे जे डिटेल्स आहेत ते आपण इथून भरायला सुरुवात करायची. रजिस्ट्रेशनचे जे डिटेल्स आहेत, आता याच्यामध्ये हे सगळे भरल्यानंतर तुम्हाला हे जे अ, या ठिकाणी कॉलम्स दिसतात त्याच्यामध्ये एक जो आहे तो कन्फर्म रिझर्वेशन कॅटेगरी डिटेल्स, तर याच्यामध्ये आपली कुठली कॅटेगरी आहे ते तुम्ही क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पाहायला मिळेल. आपली जी कॅटेगरी आहे ती आपण त्याच्यावरती क्लिक करायची आणि अदर स्पेशल रिझर्वेशन डिटेल्स असतील तर ते या पद्धतीनं आपल्याला भरायचे आहेत. तर येस नो येस नो असे प्रश्न आहेत ते आपण त्या ठिकाणी टाकायचे आहेत. ते टाकल्यानंतर पुढं आपल्याला अ, जो इंटरफेस आहे तो अशा पद्धतीनं त्या ठिकाणी येणार आहे आणि याच्यामध्ये जे पुढचे डिटेल्स आहेत ते आपल्याला भरायचे आहेत. आता इथं एक या अ, प्र म्हणजे अ, समस्या येऊ शकते की हे जे ऑलरेडी भरलेला तो फॉर्म आहे, म्हणजे आपण जो सीट नंबर टाकलेला आहे तोच सीट नंबरवरनं त्यानं या ठिकाणी जे डिटेल्स आहेत ते घेतलेले आहेत. मग इथं काही भरायची गरज नाही, तर आपण डायरेक्ट इथून सेव्ह अँड नेक्स्टवरती जायचं. मग आपण ते पुढं जाऊन पुढचा जो इंटरफेस आहे तो अशा पद्धतीनं त्या ठिकाणी येतो. आता डॉक्युमेंट अपलोड करणं इथं महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये कुठले डॉक्युमेंट आहेत, तर दहावीची मार्कशीट आहे, टी सी आहे आणि एक अंडरटेकिंग द्यायचं आहे. आता याच्यामध्ये काही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. एखाद्या विद्यार्थ्याला मार्कशीट मिळाली नाही किंवा टी सी मिळाली नाही तर काय करायचं, तर इथं जी अंडरटेकिंग आहे ती दिलेली आहे, ती अंडरटेकिंग आपण या ठिकाणी अ, भरून द्यायची. इथून ती डाउनलोड करता येईल, डाउनलोड करून आपण ती अंडरटेकिंग भरून द्यायची. तर ती जी अंडरटेकिंग आहे ती अशा प्रकारची त्या ठिकाणी असणार आहे. याला आपण हमीपत्र म्हणतो. विद्यार्थ्याचे नाव, प्रवेश अ, जो अर्ज क्रमांक आहे, म्हणजे इथं आपलं जे रजिस्ट्रेशन लॉग इन आहे तोच आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. आणि हे जे अ, डिटेल्स आहेत याच्यामध्ये फक्त आपल्याला राईट करायचं किंवा शेरा मारायचा आहे. आपल्याकडे जे आहे त्या पद्धतीने आपल्याला हे टाकायचं आहे. नसेल इथं बघा पालकाचे नाव आणि स्वाक्षरी आहे आणि विद्यार्थ्याचे नाव आणि स्वाक्षरी, हे भरून आपल्याला परत त्या ठिकाणी जे आहे अपलोड करायचं आहे. तर इथं ते आपण, अ, जे अपलोड आहे ते करू शकतो. इथं बघा हे अंडरटेकिंग इथंच अपलोड करता येईल. इथं मार्कशीट, इथं टी सी आणि इथं अंडरटेकिंग. सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आणि त्याच्यामध्ये मग पुढचं जे इंटरफेस आहे तो या ठिकाणी येणार आहे. आता इथं आपल्याला जे डिटेल्स भरायचे आहेत त्याच्यामध्ये पर्सनल इन्फॉर्मेशन आहे, तर बरीच पर्सनल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण अगोदर भरलेली आहे. परंतु इथं जे काही ब्लँक असतील, अ, कॉलम, तर ते आपल्याला इथं भरायचे आहेत. बोर्ड कुठला आहे ते या ठिकाणी आलेलं आहे आणि इथं प्रोसीड टू पे, आता इथं फीस आहे एक शंभर रुपये त्या ठिकाणी जी फीस आहे ती ठेवलेली आहे. तर ही जी फीस आपल्याला भरायची ती आपण ऑनलाईन पद्धतीनं भरू शकतो. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला यू पी आय असेल किंवा नेट बँकिंग असेल, कुठलंही ऑनलाईन पद्धतीचं जे ऑप्शन आहे त्यांना आपण भरू शकतो. परंतु आपण यू पी आयनं जी फीस आहे ती भरू शकतो, कारण ती सोपी आपल्याला या ठिकाणी जाती. सगळ्यांकडं U P I I D generally असतात आणि म्हणून आपण यू पी I I डीनं ती फीस भरायची. शंभर रुपये फीस आहे. ती फीस भरल्यानंतर बघा अशा पद्धतीचा एक पुढचा जो इंटरफेस आहे त्या ठिकाणी येणार आहे आणि इथं तुम्हाला जे आहे ते टिक करायचं आहे. इथं जे आहे पुढं सबमिट किंवा सेव्ह अँड नेक्स्ट म्हणून ऑप्शन येईल. इथं आता हा जो फॉर्म आहे इनकम्प्लीट त्या ठिकाणी दाखवतो किंवा तुम्ही फीस भरल्यानंतर पहिला पार्ट जो आहे तो कंप्लीट आपला या ठिकाणी होतो. मग दुसऱ्या पार्टकडं आपल्याला जावं लागतं. मग इथं सेल्फ व्हेरीफाईड हे आता महत्त्वाचं आहे. जर आपलं या ठिकाणी कॅटेगरी असेल तर आपल्याला या ठिकाणी ते व्हेरीफाय करावं लागतं आणि जर कॅटेगरी नसेल, ओपन असेल तर इथं सेल्फ व्हेरीफाईड म्हणून त्या ठिकाणी आपल्याला येतं आणि हे सेल्फ व्हेरीफाईड आलं की आपण समजायचं की आपला जो फॉर्म आहे पहिला पार्ट तो या ठिकाणी येतो. तर ही जी ओपन कॅटेगरी आहे त्या ओपन कॅटेगरीसाठी त्या ठिकाणी हे सेल्फ व्हेरीफाईड येतं. आपल्याला डिक्लरेशन द्यायचं आहे, पुढं अनलॉक ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजे आता हा लॉक त्या ठिकाणी झालेला आहे सक्सेसफुली, तो आपण पूर्ण करू शकतो. आता हा दुसरा जो फॉर्म आहे तो कसा भरायचा आहे तो आपण या ठिकाणी पाहूया. बघा हा सेकंड पार्ट आहे डॅशबोर्डवरती. तर या सेकंड पार्टमध्ये बघा हे सेल्फ व्हेरीफाईड पहिल्यासाठी आलेलं आहे आणि इथं जे आहे इथं काय आलेलं आहे, कॅपचे जे ऑप्शन आहेत फिलिंग not started, म्हणजे आपण जो सेकंड पार्ट आहे तो सुरुवात केली नाही, तर सेकंड पार्ट आपण सुरू केल्यानंतर आपल्याला काही ऑप्शन्स येतात. आता हा जो सेकंड पार्ट आहे तो महत्त्वाचा आहे, कारण याच पार्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे ऑप्शन आहेत महाविद्यालयाचे ते द्यायचे आहेत, ते आपण काळजीपूर्वक देणं गरजेचं आहे. त्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट अशी की जर एखाद्या विद्यार्थ्याकडे कास्ट सर्टिफिकेट नसेल तर वडिलांचं कास्ट कास्ट सर्टिफिकेट तो लावू शकतो किंवा टी सी आली नसेल किंवा अजून काही अडचण असेल मार्कशीटबद्दलची तर आपण अंडरटेकिंग देऊन देखील हे रजिस्ट्रेशन पूर्ण करू शकतो. हा प्रश्न त्या ठिकाणी येतो. आता आपण पाहूया की महाविद्यालय आपल्याला कशी निवडायची आहे. तर याच्यामध्ये बघा अशा पद्धतीनं हा जो पुढचा इंटरफेस आहे इथं तुमचे मार्क्स येतील कितीपैकी किती तुम्हाला पडलेले आहेत आणि इथं मग तुम्हाला स्ट्रीम निवडायची आहे, हे महत्त्वाचं आहे. तर तीन स्ट्रीम या ठिकाणी दिलेले आहेत, आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स. तर तुम्हाला कुठली स्ट्रीम आहे ती आपण घ्यायची आहे. त्यानंतर सिलेक्ट मीडियम हे एक अतिशय महत्त्वाचं आहे. कुठल्या मीडियममध्ये आपण प्रवेश घेणार आहोत किंवा कुठल्या मीडियमच्या महाविद्यालयामध्ये, मराठी, हिंदी, त्या ठिकाणी कन्नडा, उर्दू, गुजराती, इंग्लिश अशा प्रकारचे मीडियम आहेत. आता इथं अजून एक प्रश्न असा आहे की काही महाविद्यालय, आता समजा जर तुम्ही मराठी मीडियमचं इथं म मराठी मीडियम सिलेक्ट केलं तर पुढं जे महाविद्यालय आहे ते आपल्याला मराठी मीडियमचंच निवडावं लागेल किंवा तशा पद्धतीचेच ऑप्शन आपल्याला येतील. जर इंग्लिश आपण सिलेक्ट केलं तर इंग्लिशचेच महाविद्यालय जे आहेत ते आपल्याला येतील आणि त्या पद्धतीनं आपल्याला ते सिलेक्ट करावं लागेल. आता कशा पद्धतीनं आहे हे, तर बघा इथं तुम्हाला जे कॉलेजेस आहेत तिथं कशी सर्च त्या ठिकाणी करायची आहे इथं तुम्हाला दिलेलं आहे बघा. आपण जे निवडलेलं आहे इथं तुम्ही जर क्लिक केलं स्ट्रीम स्टेटस किंवा मॅनेजमेंट. आता इथं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कुठल्या कोट्यातून आपण admission घ्यालो. आता आपल्याकडे काही एडेड महाविद्यालय आहेत, त्यानंतर काही एडेड समजा, त्यानंतर अनएडेड, त्यानंतर मॅनेजमेंट कोट्याचे काही आहेत आणि त्याला आपण प्रायव्हेट म्हणू किंवा सेल्फ जे फायनान्स आहेत ते सेल्फ फायनान्स्ड महाविद्यालय आहेत. आता याच्यामध्ये एडेड जर निवडलं तर इथं फीस जी आहे ती फीस अतिशय त्या ठिकाणी कमी असते. अनएडेडची फीस ही जास्त असते, मॅनेजमेंट कोट्यातूनही फीस जास्त आहे, सेल्फ जे फायनान्स महाविद्यालय आहेत त्यांचीसुद्धा फीस या ठिकाणी जास्त आहे. तर जनरली आपण एडेड जे महाविद्यालय आहे ते आपण निवडत असतो. मग हे तुम्हाला इथं निवडायचं आहे. कॉलेज टाईप त्या ठिकाणी आहे. मग कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला admission पाहिजे इथं दिलेलं आहे. इथं तुमचं मीडियम त्या ठिकाणी येणार आहे. जर मराठी निवडलं तर मराठी येईल, हिंदी निवडलं तर हिंदी येईल आणि इंग्लिश निवडलं तर इंग्लिश येईल. आणि इथं मग डिस्ट्रिक्ट तुम्हाला निवडायचं आहे. समजा तुम्हाला हे कुठं admission पाहिजे, हिंगोली किंवा पुणे, तर हे आपल्याला इथं येईल. म्हणजे एक जे डिस्ट्रिक्ट आहे तो आपल्याला निवडायचा आहे. त्याच्यानंतर एरिया ब्लॉक किंवा तहसील कुठला आहे याचं, तर हिंगोली तहसीलच आहे समजा. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हे इथं निवडायचं आहे. त्यानंतर कॉलेजचं नाव इथं तुम्ही टाकलं की येईल ते, आणि जर कोड माहीत असेल तर कोड त्या ठिकाणी आणि सर्च ज्युनियर कॉलेज याच्यावरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर पुढं अशा पद्धतीनं तुम्हाला जी यादी येणार आहे महाविद्यालयाची ती यादी येईल आणि याच्यातनं तुम्हाला महाविद्यालय निवडायचं आहे. आता हा जो प्रेफरन्स आहे तो फार महत्त्वाचा आहे. एक ते दहा महाविद्यालय आपल्याला निवडावी लागतात, ज्याला आपण फर्स्ट प्रेफरन्स दिलेला आहे. आणि जर आपला नंबर इथं पहिल्या प्रेफरन्सच्या महाविद्यालयाला लागला तर तिथं admission घेणं आपल्याला मॅन्डेटरी असतं. हा जो प्रेफरन्स आहे तो मॅन्डेटरी आहे. इथून जर admission चुकलं तर परत महाराष्ट्र शासन जे काही निर्देश देईल त्याप्रमाणेच आपल्याला पुन्हा admission मिळू शकतं. परंतु हे पहिल्या महाविद्यालयामध्ये admission घेणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला हा जो पहिला प्रेफरन्स द्यायचा आहे तो पहिला प्रेफरन्स अतिशय विचारपूर्वक द्यायचा आहे. मला कुठल्या महाविद्यालयामध्ये admission घ्यायचं आहे आणि ते आपण ठरवल्यानंतरच तो प्रेफरन्स आपण द्यायचा. त्यानंतर मग दुसरा, तिसरा किंवा चौथा असे प्रेफरन्स आपल्याला देता येतील. ते हे अशा पद्धतीने हे सगळे जे प्रेफरन्स आहे. आणि इथं तुम्हाला जी टॅब दिलेली आहे ॲड म्हणून, तर इथं आपल्याला ते ॲड करायचं. कुठलं कॉलेज आपल्याला ॲड करायचं ते इथं आपण ॲड करू शकतो. ॲड केल्यानंतर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जे स्टेटस आहे पुढचं ते येणार आहे. आता इथं काय आहे, मग ते आल्यानंतर हा जो फॉर्म आहे अजूनही त्या ठिकाणी इनकम्प्लीट दाखवतो, कारण आपल्याला हे लॉक ॲप्लिकेशन प्रेफरन्स करायचं आहे. मग इथं आपण काय करायचं आहे, टिक मार्क करायचं येस म्हणून आणि पुढं जे आहे लॉक ॲप्लिकेशन प्रेफरन्स म्हणजे आपण जे महाविद्यालयाची प्रेफरन्स दिलेली आहे ती प्रेफरन्सेस आपण इथं लॉक करायची आणि त्यानंतर यादी ज्यावेळेस लागेल त्यावेळेस आपल्याला आपलं जे नाव आहे ते तिथं पाहायला मिळेल. आता फॉर्म भरल्यानंतर अशा पद्धतीनं तुमचा कंप्लीट फॉर्म येईल. बघा, पहिलं जे फर्स्ट पार्ट आहे तो सेल्फ व्हेरीफाईड म्हणून येईल आणि इथं बघा, इथं तुम्हाला या ठिकाणी काय येईल, कंप्लीट अँड लॉक्ड, म्हणजे इथं तुमचा फॉर्म लॉक झालेला आहे असं त्या ठिकाणी येईल. आणि पाच तारखेला मग तुमच्या महाविद्यालया जो प्रेफरन्स दिलेला आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीने हा जो फॉर्म आहे तो फॉर्म आपण भरू शकतो. तर हे फॉर्म जो आहे तो अशा पद्धतीने तुम्ही स्वतःही घरी या ठिकाणी हा फॉर्म भरू शकता, कुठलीही अडचण तुम्हाला येणार नाही. जर याच्यामध्ये काही प्रश्न असतील, अडचण असेल तर तुम्ही कॉमेंट करून खाली विचारू शकता, त्यावरती आपण नक्कीच उत्तर शोधूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.